आपण देशात कोणाची सत्ता असावी, कोण राजकर्ते असावेत हे आपण निवडू शकतो. तो अधिकार आपल्याला आहे आणि तो अधिकार आपण प्रत्येकाने, प्रत्येक व्यक्तीने मतदानातून व्यक्त करायला हवा. आता माझ्या एकट्याच्या मताने काय होतंय, मी एकट्याने मतदान नाही केलं तर काय फरक पडतोय, यात सर्व गोष्टीवर आज आपण बोलणार आहोत. कारण एका मताने सुद्धा काय काय बदल झालेले आहेत व मतदान करणं किती आवश्यक आहे हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी सागर आणि तुम्ही पाहताय तुमचा आवडता चॅनल Sagar Hits. भारतात lokashahi आहे. लोकशाहीने हा अधिकार प्रत्येक नागरिकाला दिलेला आहे. लोकशाहीमध्ये अनेक सुविधा, अधिकार, हक्क आपल्याला दिलेले आहेत. त्यातलाच अधिकार बघायला गेलं तर मतदानाचा हा आपला महत्त्वाचा हक्क आहे. त्याचा आपण प्राधान्याने वापर करायला हवा. मी एकट्यानं मतदान केलं नाही तर काय फरक पडतो असा विचार बऱ्याच जणांच्या मनात येत असेल. त्या मतदानाची जी काही आपल्याला सुट्टी मिळते त्या सुट्टीचा वापर हा कुठेतरी फिरायला जाणे वगैरे करण्यासाठी काही जण करतात, पण हा खरं तर नाकर्तेपणाचा विचार आहे. आज छोट्यातील छोटी गोष्ट निवडताना आपण आपलं मत व्यक्त करतो. अगदी सामान्यात सामान्य भाजी घेण्यापासून ते मोठी गाडी घेण्यापर्यंत आपली मतं असतात. तसंच मतदानसुद्धा त्याच पद्धतीनं आहे. यामध्ये सुद्धा आपण आपलं मत प्रत्येक व्यक्तीने मतपेटीत दान केलं पाहिजे आणि तो हक्क आपण प्रत्येकाने बजावलाच पाहिजे. lokashahi अधिक सक्षम करण्यासाठी आपण सुद्धा खारीचा उपयुक्त असा वाटा आहे. ही बाब सुद्धा आपण गांभीर्याने लक्षात घ्यायला पाहिजे. चांगले राजकर्ते, सक्षम सरकार निवडून येण्यासाठी आपल्या प्रत्येकाचं हे मत महत्त्वाचं आहे. लोकशाहीच्या भवितव्यासाठी आणि आपली येणारी जी काही पुढची पिढी आहे त्या पिढीसाठी सुद्धा हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे मतदान करण्याचं तुम्ही बिलकुल टाळू नका. भलेही मतदानानंतरचा कौल कोणताही असो, पण मतदानाच्या माध्यमातून देशातील नागरिकांना देशात कोणता बदल हवा आहे आणि त्यांना कसे राजकारणी हवे आहेत या मतदानाच्या माध्यमातून आपल्याला समजतं. आपल्या सामाजिक जीवनात आपल्याला काय हवं आहे ते ठरवण्यासाठी सुद्धा मतदानाची मदत होऊ शकते. 5 वर्षातून का होईना एकदा आपली मतं आपण व्यक्त करू शकतो, कारण मतदानाच्या माध्यमातून आपण राजकर्ते निवडले जातात आणि ते योग्य आणि चांगले जर राजकर्ते आपण निवडून दिले जे आपल्याला हवे आहेत तर ते आपल्या अपेक्षा पूर्ण करू शकतात. त्यासाठी प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे. आता आपण बघू की एका मताने काय फरक पडतो. जे काही लोक म्हणतात की माझ्या एकट्या मताने असा काही फरक होणार नाही, पण एका मताने बरीच सरकार घडली सुद्धा आणि पडली सुद्धा.
नहीं, मैं नहीं मानता।
एका मताने काही जण मुख्यमंत्री व्हायचे सुद्धा राहिलेले आहेत. तर ते एका मताने काय काय परिवर्तन झालं ते आपण बघूया व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा, कारण तुमच्या एका मताची ताकद ही तुम्हाला या माध्यमातून समजणार आहे आणि नॉलेजसाठी तर हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. साल आहे 1999चं. भारताच्या इतिहासात एक मोठी घटना घडली.
त्यावेळेला 13 महिने सत्तेत असणारं अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार होतं. त्या सरकारवरती अविश्वास प्रस्ताव दाखल केला गेला. त्या प्रस्तावाच्या पक्षामध्ये 270 मतं पडली होती आणि त्या प्रस्तावाच्या विरोधात 269 मतं पडली होती. त्याचा निकाल असा होता की वाजपेयी सरकारांना सत्ता सोडावी लागली. त्यानंतर 2008 साली विधानसभा इलेक्शनच्या वेळी काँग्रेसचे सिनियर लीडर CP Joshi फक्त एका मताने हरले होते. त्यांच्या विरोधात BJPचे कल्याणसिंग चव्हाण यांना 62,216 मतं पडली होती आणि काँग्रेसचे जोशी यांना 62,215. त्या फक्त एका मताने त्यांचा पराभव झाला होता. काँग्रेसचे जोशी हे त्यावेळचे मुख्यमंत्री पदाचे दावेदार होते, पण त्यानंतर ते एका मताने त्यांच्या मुख्यमंत्री पदाची सगळी स्वप्न ही चकनाचूर झाली होती. गमतीची गोष्ट अशी की वेळेअभावी त्यांच्या ड्रायव्हर त्यांना मतदान करू शकला नव्हता. त्यातच कर्नाटकातलं जर बघायचं गेलं तर 2004च्या विधानसभा निवडणुकीवेळी AR Krishnamurthy Janata Dal सेक्युलरच्या तिकिटावर ते लढले होते. त्यांच्या विरोधात असलेले ध्रुव नारायण यांना 40,752 मतं मिळाली होती. कृष्णमूर्ती यांना 40,751 मतं मिळाली होती. विधानसभा निवडणुकीत एका मताने हरणारे हे पहिले उमेदवार होते. त्यानंतर 1876ला अमेरिकेमध्ये राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी रुदरफोर्ड B. H आणि टेलिडीन या दोघांमध्ये चुरशीची लढाई होती. टेलिडीन 2,50,000 इतक्या मताधिक्याने जिंकले होते, पण ज्या वेळेला इलेक्ट्रॉनिक वोटिंगची मोजणी चालू झाली त्यावेळेला त्यांना 184 मते मिळाली, जे की रुदरफोर्ड यांना 185 मतं मिळाली. या एका मताने टेलिडिंगच्या गळ्यात पडणारी विजयाची माळ रुदरफोर्ड यांच्या गळ्यात पडली होती. अविश्वास पात्रतेमुळे फक्त भारतातील सरकार पडलेत का, तर नाही, इंग्लंडमध्ये सुद्धा आपल्याला हा प्रकार पाहायला मिळतो आणि तिथे सुद्धा एका मतामुळे सत्तांतर झालं होतं. 1979 साली इंग्लंडमध्ये थॅचर ही विपक्ष नेता होती. त्यावेळी सत्तेतल्या पार्टीत जेम्स कॉलिहंत हे प्रधानमंत्री होते. त्यावेळी थॅचरने PM James यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव दाखल केला. त्यावेळी प्रस्तावाच्या समर्थनात 311 मतं पडली होती आणि प्रस्तावाच्या विरोधात 310 मतं मिळाली. म्हणजे फक्त एका मतामुळे तो प्रस्ताव पास झाला आणि त्यानंतर थॅचर ही एक मजबूत नेता म्हणून तिथून उदयास आली. सांगायचा उद्देश मित्रांनो इतकाच की एका वोटिंगमुळं, एका मतदानामुळं काय काय घडू शकतं हे आपण सर्वांनी आता पाहिलं. त्यामुळे आपलं एक मत लोकशाही मजबूत करण्यासाठीच असतं, आपला देश मजबूत करण्यासाठीचं असतं. ते कोणाला करायचं हा तुमचा विषय आहे, पण मतदान हे नक्की करा, कारण eka matachi kimmat ही लोकशाही मजबूत करते. त्यामुळे मतदान हे करणं आवश्यक आहे आणि तो आपला अधिकार आहे आणि तो आपण पार पाडलाच पाहिजे. त्यामुळे प्रत्येकाने मतदान नक्कीच करा. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपल्या प्रत्येक भारतीयांना आपल्याला एका मताची ताकद ही काय आहे हे समजायला हवं. परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत Sagar Hits हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.